आदिवासी समाज देव, देश, धर्मासाठी जगणारा आहे. समाजाच्या वतीने अभिवादन केलं. राघोजी भांगरे यांची स्मृती जपण्यासाठी येत्या काळात मशाल यात्रा काढणार असून आदिवासी समाजाच्या स्मृती जपण्यासाठी ठाणे कारागृहाला राघोजी भांगरे हे नाव देण्यासाठी सरकारला विनंती करणार आहे. तसंच क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा धडा पुस्तकात आला पाहिजे. सरकार आणि प्रशासनाला राघोजी भांगरे यांचा पुतळा बांधण्यासाठी सांगणार असल्याचं मंत्री अशोक उईके यांनी सांगितलं. आदिवासी समाजातील आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या एकशे सत्याहत्तरव्या स्मृतिदिनानिमित्त ठाणे कारागृहात विशेष अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या निमित्ताने आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, खासदार हेमंत सावरा, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांनी ठाणे कारागृहात चालत जात पेटती मशाल वाहत राघोजी भांगरे यांना अभिवादन केलं.
आदिवासी समाजाचे इतिहास आणि स्मरण सातत्याने नियमित व्हावं म्हणून येणाऱ्या काळामध्ये भविष्यात शासन आणि प्रशासनाला पुतळा बसवण्याची मागणी करण्याला मागणी करण्यासाठी मी पुढाकार घेणार आहे.
आज दरवर्षीप्रमाणे आम्ही अभिवादन करण्याकरता आलोय आणि राघोजी भांगरे हे एकशे चाळीस कोटी जनतेचे प्रेरणास्थान होते. त्रेचाळीसाव्या वर्षी त्यांना फाशी दिली गेली आणि ज्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध त्यांनी लढा दिला त्या शौर्याची स्मृती आणि त्यातून संकल्प आणि त्याकरताच शेकडो बांधवांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी दरवर्षी येतो. ही जेल जे आहे ते पूर्वी किल्ला होतं, त्याच्यानंतर त्याचं जेलमध्ये रूपांतर झालं, पण या जेलचा इतिहास फार मोठा आहे आणि हे जेल जे आहे हे क्रांतिकारकाचा इतिहास बोलतं. आणि राघोजी भांगरेंना देखील अठराशे अठ्ठेचाळीस साली याच ठिकाणी फाशी देण्यात आली आणि त्याच्यामुळे या इतिहासाचं देखील रेखाटन या जेलच्या परिसरामध्ये काम चालू आहे. ते देखील पुढच्या काळामध्ये लोकांना ज्याला म्हणता येईल सगळ्यांकरताच ते उपलब्ध राहणार आहे त्याची वेगळ्या दरवाजातून. आणि या माध्यमातून ही स्मृती जपण्याचा आमचा प्रयत्न आहे, कारण ठाणे हे ऐतिहासिक शहर आहे. इथे ज्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या जपल्या पाहिजेत, पुढच्या पिढ्यांना त्या कळल्या पाहिजेत आणि त्याच्यामधलीच ही एक ऐतिहासिक अशी घटना आहे आणि त्याच्यामुळे तो इतिहास देखील जपण्याचा आमचा हा प्रयत्न आहे.